नाशिकमधून बातमी आहे. नाशिक पालिकेसमोर मनसेने घंटानाद आंदोलन केलंय. शहरामधील विविध समस्यांवर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिक महानगरपालिकेसमोर मनसेने घंटानाद आंदोलन केलेलं आहे. गोदावरी स्वच्छता प्रश्न, पाणी पुरवठा सुरळीत करा हा एक प्रश्न, शहरामधले खड्डे त्वरित बुजवा यासह इतर शहरामधील समस्यांवरती आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिक शहरामधील विविध समस्यांबाबत मनसे आक्रमक भूमिकेमध्ये आहे. आंदोलनादरम्यान मनपासमोर जोरदार घंटानाद सुरू करण्यात आला. याआधी देखील गोदावरी नदी प्रदूषण मुद्द्यावर मनसे पदाधिकाऱ्यांनी रामकुंडामध्ये उडी मारून आंदोलन केलं होतं. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये मनसेचं हे घंटानाद आंदोलन होत आहे, अजूनही आंदोलन सुरू आहे का?
सर्वी मागच्या काही दिवसांपासून नाशिकमधील विविध मुद्द्यांवरती मनसे आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आज देखील मनपा समोर घंटानाद आंदोलन जे आहे ते मनसेच्या वतीने करण्यात येतोय. विविध जे मुद्दे आहेत त्यामध्ये प्रामुख्याने गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा आहे, पाणी पुरवठा जो आहे नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून विस्कळीत झालेला आहे त्या मुद्द्यावरती असेल किंवा रस्त्यावरती जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवा, अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती मनसे मनपा समोर घंटानाद आंदोलन करत आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीची भूमिका मनसेच्या नेत्यांनी घेतल्याचं बघायला मिळतं.
जी धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.